मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दखेळ 3 पाहणार आहोत. यामध्ये दिलेल्या अक्षरांपासून अर्थपूर्ण असा शब्द बनवायचा आहे. या खेळाला आपण शब्द बनवा असंही म्हणू शकतो. यामध्ये दिलेल्या अक्षरांपासून आता आपण अर्थपूर्ण शब्द बनवूया. चला तर मग पहा, अक्षर दिलेले आहेत आपल्याला. मध्यभागी आहे क आणि साईडला हा, पा, धा, ना, बा आणि डा असे अक्षर आहेत. यापासून मध्यभागचं अक्षर एकदा आणि कडेचं अक्षर घेऊन आपल्याला आता काय बनवायचं आहे तर शब्द बनवायचे आहेत. पा, हा आणि क घेऊया. काय शब्द तयार झाला आहे? हाक. त्यानंतर पा आणि क घेऊया. काय शब्द तयार होईल? पाक. म्हणजे हाक आणि पाक असे दोन शब्द आपण इथं बनवून घेतलेले आहेत. आता आपण पुढच्या पानावर जाऊया. पहा, आता दर्शवल्याप्रमाणे धा आणि क काय शब्द तयार होईल? धा आणि क धाक. त्यानंतर ना आणि क नाक. धाक आणि नाक. या पानावर आपण धाक आणि नाक असे दोन शब्द बनवून घेतलेले आहेत. यानंतर आपण पुढच्या पानावरील पाहूया. बा आणि क काय शब्द तयार होईल? बाक. बा आणि क बाक. आणि शेवट डा आणि क डाक. बाक डाक, बाक डाक असे दोन शब्द या पानावर तयार झालेले आहेत. आता आपण अभ्यासलेले सर्व शब्द परत एकदा पाहूया. इकडचे तीन शब्द या बाजूना आणि पुढचे त्या बाजूना लिहूया. पा, हा क, त्यानंतर पाक, त्यानंतर धाक. या बाजूना पाहूया नाक, त्यानंतर बाक आणि शेवटी डाक. अशा पद्धतीनं हे 6 शब्द आपण या शब्दकोड्यातून तयार केलेले आहेत. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.